राव शिरतोडे, राजवर्धन शिरतोडे असूचा. एक कुस्तीकडे लक्ष द्या. रावसाहेब शिरतोडेचा त्या चिरंजीव आहे ना हो. घरामध्ये चुलता पैलवान, घरामध्ये वडील पैलवान, त्याचा अख्खं खानदान पैलवान आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हो, राजवर्धन शिरतोडे. आणि रावसाहेब शिरतोडेचा तो चिरंजीव आहे. बँकेमध्ये सर्व्हिसला आहे, साहेब आहे, कॅशर आहे. कुणावरती कुस्ती घेतलेली आहे का? हा, तुमचा तुम्ही पंच निर्णय घ्या. झोळी मारण्याचा प्रयत्न रावसाहेब पैलवान शिरतोड्याच्या चिरंजीवचा. तिथंच एक चान मारतोय. त्याच्यापेक्षा मोठं वजनाने डबल असणारं पोरग त्यांनी धरलेला आहे. राजवर्धन शिरतोडे त्याचं नाव आहे. त्याचा जोडीदार आलेला नाही म्हणून शौर्य अकॅडमीच्या मुलाबरोबर त्याची कुस्ती घेतलेली आहे. फ्रंट झोळी, पंच सतर्क. शिरतोडे पैलवान असुचा. हो, झोळी मारतोय. आणि शिरतोडे पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला. आणि किरण भगत पैलवान.